पाचोरा तालुक्यातील सातगाव येथील तरुणास जंगली डुकराने जोरदार धडक देऊन प्राणघात हल्ला चढवला असून यातील तरुण गंभीर जखमी झाला असून आज दिनांक 15 मार्च रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास पाचोरा येथील खाजगी रुग्णालयात तरुणावर उपचार सुरू आहे. पाचोरा तालुक्यातील सातगाव येथील शुभम परदेशी हा 23 वर्षीय शेतकरी तरुण नियमितप्रमाणे आपल्या शेतात रात्रीची लाईन असल्याने पाणी भरणे कामी दिनांक 14 मार्च रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास जात असताना सातगाव शेत शिवारात भरधाव वेगाने येणाऱ्या जंगली डुकराने त्यास मागून जोरदार धडक देऊन तरुणावर प्राणघात हल्ला चढवला असून यात तरुण गंभीर जखमी झाला असून सध्या त्याच्यावर पाचोरा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तरी संबंधित वनविभागाने दखल घ्यावी अशी विनंती तरुणाने केली आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माझं नाव शुभम कैलास परदेशी. मी राहणार सातगाव डोंगरी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मला रानडुकराने रात्री मी शेतात जात असताना मला रानडुकराने हल्ला केला. याच्यामध्ये माझा दोन्ही हातांमध्ये फ्रॅक्चर झालेलं आहे. मी ते इथे सिव्हिल हॉस्पिटलला आलं असता सर्वांनी मला सांगितलं की तुझं हे फ्रॅक्चर झालं आहे. मी शेतात रात्री मोटर चालू करण्यासाठी गेलो होतो, पण रस्त्यात जात असताना मागून मला धडक दिली रानडुकराने. मी त्याच्यात एकदम घायाळ झालो. मला काही समजलं नाही. मी एक शेतकरी आहे. तरी पुढची दखल ही वन विभागाने घ्यावी, माझी विनंती.
अरे बापरे, खतरनाक काय रानडुकराचं. ते लाईट नाही घेत बाबा.
या बोला, इकडे घ्या बरं. इकडे चाललंय भाऊ, तुमचं काय ड्रेसिंग चाललंय?
डुकराने हल्ला केला त्याच्यावर.
हा, त्यांना सर्टिफिकेट पाहिजे होतं म्हणून सरांकडे.
नाही नाही सर.
फ्रॅक्चर.